मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण सर्व राशींच्या मूळ जन्माची सुरुवात कशी झाली आहे आणि त्यावरून त्याचे नाव कसे पडले आहे त्याची आहे. तर आजची कहाणी आहे कन्या राशीची दैवी कथा आणि अन्नपूर्णा आणि पवित्र आत्म्याचा जन्म कसा झाला. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कधी तुम्ही विचार केला आहे का कन्या राशीचं प्रतीक कन्या म्हणजे पवित्र कुमारिका का आहे? अखेर हा का ही राशी पवित्रता, सेवा, कर्तव्य आणि मातृत्व यांची मानली जाते? ही फक्त ज्योतिष कथा नाही, हे संपूर्ण मानवजातीसाठी दिलेले एक दैवीय संदेश आहे. कथा सुरू होते त्या काळात जेव्हा पृथ्वीवर भयंकर दुष्काळ पसरला होता. शेत सुके, नद्या आटल्या, जनावर, माणसं उपासमारीला व्याकुळ झाली. अन्न, प्रेम, आशा तिन्ही गोष्टी जगातून जणू गायब झाल्या होत्या. देवी, ऋषी आणि मनुष्य सर्वांनी प्रथम केली, हे परमेश्वर, जग पुन्हा जिवंत होऊ दे, अन्न, आशा आणि से प्रेम परत येऊ दे. तेव्हा महादेव शांत उघड्या नजरेने म्हणाले, जगात भूक नाही तर भुकेची जाणीवच संपली आहे. मानवाला अन्न मिळण्याआधी दयाळू हृदयाची जन्म व्हावा लागतो. तेव्हा विश्वात एक दिव्य शक्ती प्रकट झाली. ही होती देवी अन्नपूर्णा, अन्न, करुणा आणि मातृत्वाचे अधिष्ठान. देवीने मानवी रूप घेतले, एक पवित्र कन्येचं रूप, निरागस, प्रेमळ आणि दयाळू. तिच्या हातात होता भांड भरून अन्न आणि दुसऱ्या हातात सुवर्ण चमचा. ती जिथे जिथे गेली तिथे भुकेला अन्न मिळालं, हृदयात आशा परत जगली आणि दुःख हरवलं. लोकांनी तिला देवी म्हणाले, पण ती शांतपणे पुढे जात राहिली. तिचा उद्देश अन्न देणं नव्हतं, तर मानवाच्या हृदयात प्रेम जागवणं होतं. मग एक दिवस देवी पृथ्वीवरून अदृश्य झाली, पण ती नाहीशी झाल्यावर लोक पुन्हा घाबरले. आता अन्न नाही मिळणार का? देवीने आकाशातून स्वर दिला, मी अन्न देण्यासाठी आले नव्हते, मी तुम्हाला अन्न देण्याची भावना शिकवण्यासाठी आले. त्या दिवसापासून जग बदललं. अन्न, सेवा, प्रेम आणि कर्तव्य हेच जीवनाचं खऱ्या अर्थाने महत्त्व होऊ लागलं. देवाने त्या दिव्य कन्येला तारकापुंजता स्थान दिलं आणि म्हणाले, ज्याच्या हृदयात पवित्रता, सेवा, कर्तव्य असेल त्या आत्म्याच्या राशीचं नाव असेल कन्या. तेव्हापासून कन्या राशी ही पवित्र आत्मा, सेवाभाव, संयम, नम्रता, कार्यनिष्ठा आणि या गुणाचे प्रतीक बनले आहे. कन्या राशीचे लोक शांत, प्रेमळ, बुद्धिमान आणि कर्तव्यनिष्ठ असतात आणि त्यांचं मन स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी जगणारं मन असतं. ही कथा आपल्याला सांगते, खऱ्या अर्थाने देवी देत तेच आहे जे इतरांना अन्न, मदत आणि प्रेम देतात. जर तुम्हाला पौराणिक कथा, राशींशी रिलेटेड कथांचे हे अद्भुत विश्व आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच दैवीय कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि हो, कमेंटमध्ये व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.